जुन्नर बाजार समितीने 10 एकर जागा 28 कोटी रुपयाला खरेदी करायचं चालवले आहे. जनतेतून प्रचंड नाराजी आहे, ते संचालकही नाराजी व्यक्त करतायत. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला होता, संजय काळे तुमच्या शेजारी होते, त्यांनी तुम्हाला थांबवलं उत्तर देण्यापासून, स्वतःच उत्तर देऊ लागले. तुम्ही नंतर म्हटले की मी माहिती घेतो.
माझी माहिती माझ्यापर्यंत मिळालेली अशी आहे, बाजार समितीला त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी त्यांना जागा घ्यायची आहे. त्याची सभागृहात चर्चा झाली. सभागृहात चर्चा झाल्यानंतर कुठं कुठं जागा आहेत ते पाहायला गेले. ते पाहायला गेल्यानंतर बाजार समितीचे सर्व संचालक त्यांच्यावर होते. जी जागा त्यांनी निश्चित केली त्या बाजार समितीच्या सर्व संचालकांनी साईड व्हिजिटवर सांगितली ही जागा चांगली आणि ही घेऊन टाका. त्याच्यानंतर काय घडलं आणि त्यांनी काय विरोध केला याच्याबद्दल मला म्हणजे काय वेगळी त्याच्याबद्दल माहिती नाही. मी आमचे नेते आणि आमचे सहकारी सभापती संजय काळेंशी बोलल्यानंतर त्यांनी फक्त मला ही तोंडी माहिती दिली. बाकीची जी स्पष्टता आहे ते बोलले कागदपत्रनिशी मी स्वतः म्हणजे ते सभापती स्वतः पत्रकारांसमोर हे सगळ्या गोष्टी सविस्तर मांडेल की कोण कशा पद्धतीने कसं कसं वागलेलं आहे आणि कोणी याच्यातून काय काय गोष्टी घडल्या ते त्यांच्या तोंडाने सगळे सांगतील.
काय काय सांगणार आहेत ते?
पण ते त्यांनाच माहिती ना काय सांगणार आहे की सभागृहामध्ये जेव्हा मीटिंग घेतली तेव्हा त्याला संमती कोणी कोणी दिली, कोणी कोणी विरोध केला, कोण साईड व्हिजिटला होतं, साईड व्हिजिटला कोण काय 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 म्हणालं, जेव्हा ठरल्यानंतर कोणाच्या कशा कशा बैठका झाल्या, कशा पद्धतीने संजय काळेंना किंवा काय त्यांची चर्चा झाली किंवा त्यानंतर काय घडत गेलं, कशा पद्धतीने पुढं पुढं काय काय आहे, आम्हाला ती जागा काय घ्यायची, एवढ्यालाच काय घ्यायची, अजून जागा असताना ती जागा काय घेतात, ह्या जागेचं काय करणार आहे, आता त्याचं स्टेटस काय आहे, हे सर्व कागदोपत्रानिशी ते त्यांच्या गोष्टीने मांडणारे. शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं जाणीवपूर्वक काही लोक काम करतायत, कारभाऱ्यांची बदनामी करण्याचं काम करतायत. त्याचं स्पष्टपणे काय जे काय उलगडा असेल तो स्वतः सभापती संजय काळे त्यांच्या तोंडाने पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहेत.
साहेब, तुम्हाला एक प्रश्न होता की 10 एकर जागा 28 कोटी रुपयाला घ्यायची आहे बाजार समितीला, ही जी रक्कम आहे ती योग्य आहे का?
हे बघा, योग्य का अयोग्य आहे, शेवटी बाजार समितीचं सभागृह काय एकतर्फी आलेलं नाही, त्याच्यामध्ये 5 विरोधी सदस्य निवडून आलेले आहेत.
म्हणून त्यांच्यामध्ये चर्चा होत असताना त्यांना जर 10 एकराची जमीन असेल, इतर ठिकाणी योग्य 10 एकराची जमीन त्यांना जर कमी दरात मिळत असतील तर त्यांच्या त्यांच्यामध्ये चर्चा करतील ना. शेवटी जमिनीची किंमत जर आपण म्हटलं तर कुठली जमीन किती किमतीला आणि काय आहे हे काय कोणी सांगू शकत नाही. प्रथमदर्शनी जर असं आपण पाहिलं की ही 10 एकर 28 कोटीला घेणार तर हे सर्वांना चुकीचंच वाटतंय, मलाही ते चुकीचं वाटतंय. पण त्याच्यामागं नेमकी काय आहे, कशा गोष्टी आहेत किंवा काय काय आहे ते सभापती स्पष्टपणे ते उलगडून सांगतील.
तुम्ही याची चौकशी करणार का? सभापती म्हणजे तुम्ही त्यांना पाठीशी घालताय का?
अहो, सभापती ॲज अ सभागृहाचा लीडर म्हणून ते सांगणार आहे. त्यांनी मला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या मी तुम्हाला आत्ता सांगितलेल्या आहेत की त्याच्यामध्ये जे आता विरोध करतायत तेच साईट व्हिजिटला होते, त्यांनीच काही काही गोष्टीला संमती दिल्या होत्या, पण बाकीचे जे डिटेल्स आहेत ते सभापती संजय काळे सांगतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.